आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला आज आपण धम्मसहलीतील सर्व उपासक वेळुवन बघण्यासाठी जात आहेत. अगदी सकाळची वेळ आहे, आता साडेपाच वाजलेले आहेत आणि म्हणून वेळुवन बघण्यासाठी सर्व उपासक वेळुवनच्या दिशेने जात आहेत. हे सर्व धम्मसहलीतील उपासक वेळुवनच्या दिशेने जात आहेत. बिंबिसार राजाने भगवंताला वेळुवन दान दिलं, ते वेळुवन बघण्यासाठी सर्व धम्मसहलीतील उपासक वेळुवनाच्या दिशेने रवाना झालेले आहे. सकाळची वेळ आहे, आता साडेपाच वाजलेले आहे सकाळचे. राजगिरी येथील वेळुवन बघण्यासाठी सर्व उपासक धम्मसहलीतील हे वेळुवनाच्या दिशेने जाताना आपण बघत आहोत. आज राजगिरी या येथील वेळुवन बघण्यासाठी सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काल राजगिरी येथील विश्वशांती स्तूप या स्तूपाला भेट देऊन बाजूलाच असलेल्या नालंदा विश्वविद्यापीठामध्ये सर्वांनी भेट दिलेली आहे. आज राजगिरी येथील वेळुवन, जे वेळुवन बिंबिसार राज राजाने तथागतांना वेळुवन दान दिले होते, ते वेळुवन बघण्यासाठी आपण या ठिकाणी सकाळी सकाळी आता सकाळचे जवळपास साडेपाच वाजलेले आहेत, कारण दिवस मोठा असल्या कारणाने सूर्य लवकर उगवलेला आहे आणि आता आम्ही वेळुवनामध्ये जात आहोत. वेळुवनाच्या अगदी बाजूला असलेला हा चौक आहे आणि या चौकामध्ये हे स्क्रीन लावलेली आहे या ठिकाणी. I love Rajgiri अशा प्रकारचा हा बोर्ड लावलेला आहे आणि इथे सर्व उपासकांनी असं फोटो काढण्याचा मोह आवरला नाही आणि म्हणून या ठिकाणी सर्वांनी ग्रुप फोटो घेतलेला आहे. वेळूवनाच्या अगदी समोर चौकामध्ये महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. आपण बघत आहोत. चला, आता आपण आलो वेळुवन बघण्यासाठी. हा वेळुवनचा हा गेट आहे, मेन गेट. आता इथून आपण आता आतमध्ये प्रवेश करणार आहोत. आज या ठिकाणी वेळुवन बघण्यासाठी आलेलो आहोत. वेळुवनामध्ये हे तिकीट काउंटर आहे. इथे प्रत्येकांना वीस रुपये तिकीट आहे. तेव्हा वीस रुपयाचे तिकीट घेऊन सर्व उपासक आता आतमध्ये प्रवेश करणार आहेत. वेळुवनामध्ये आपण आतमध्ये एंट्री करत आहोत. आता हा संपूर्ण वेळुवनाचा परिसर, जे की वेळुवन भगवंताला बिंबिसार राजाने दान दिलं होतं, त्याच वेळुवनामध्ये आज आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. ते तिकीट घेऊन आतमध्ये प्रवेश करत आहेत. आता सर्व उपासकांनी आपापले तिकीट घेऊन वेळुवनामध्ये आता प्रवेश केलेला आहे.
आज आपण सर्व उपासक वेळूवना वेळुवनामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रत्येकाने आपापले तिकीट घेऊन वेळुवनामध्ये आतमध्ये प्रवेश केलेला आहे.
आम्ही आलो पाहिजे बाबा आमच्या मुलीला कुठे.
या वेळुवनामध्ये अतिशय सुंदर तलाव आहे. या तलावामध्ये बदक आहेत, मोठमोठाले माशा आहेत. अरे हा संपूर्ण परिसर आपण बघतोय, वेळुवनाचा परिसर अतिशय सुंदर हा या ठिकाणी वेळुवन परिसर आपण बघत आहोत. या ठिकाणी आपल्या बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील उपासकांनी आता नेमकाच प्रवेश केलेला आहे. अतिशय सुंदर हा तलाव, तलावाच्या बाजूला सुंदर गार्डन आणि या तलावामध्ये बदक आहेत आणि वेगवेगळ्या मोठमोठ्या माशा पण आहेत. अतिशय सुंदर हा गार्डन आणि या तलावामध्ये आपण थोड्या वेळाने जाणारच आहोत. या ठिकाणी मूर्ती आहे.
घाबरू नका. ते दे म्हणते काहीतरी. आजच्या या मंगलमय प्रसंगी या पवित्र वेळूवनामध्ये आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या वेळूवनामध्ये ही जी काही भगवंताची मूर्ती आहे, या मूर्तीला अभिवादन आपण सर्वांनी केलेलं आहे. लगेचच आपण त्रिशरण पंचशील ग्रहण करूया. त्या अगोदर लांडगे परिवाराने आपल्या श्रद्धेनं या ठिकाणी अगरबत्ती मेणबत्ती आणलेली आहे. त्या दोघाही पती पत्नींना मी या ठिकाणी सूचना करतो, त्यामुळं समोर येऊन या ठिकाणी अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करायची आहे. माचीस घ्या, माचीस घ्या, माचीस घ्या. चला राहू दे. हा, छायाबाई कासारे यांनी सुद्धा या ठिकाणी अगरबत्ती मेणबत्ती आणलेली आहे. त्यासुद्धा या ठिकाणी भगवंताच्या प्रतिमेसमोर पूजन करत आहेत. आज या पवित्र वेळुवनामध्ये ज्या ठिकाणी भगवंताने अनेक वर्ष वास्तव्य या ठिकाणी केलं, राजा बिंबिसार यांनी हे वेळुवन तथागतांना दान दिलं आणि दान दिल्यानंतर इथे हजारो उपासक उपासिकांना भगवंताने या ठिकाणी धम्माचा उपदेश केला. त्या पैठणी आईने सुद्धा या ठिकाणी मेणबत्ती आणलेली आहे. त्याच पद्धतीने आपल्या ग्रुपमधून रेखाबाई कासारे यांनी सुद्धा या ठिकाणी मोमबत्ती आणलेली आहे. त्या सुद्धा या ठिकाणी पूजन करत आहेत. आई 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 तुम्हाला बसू देणार नाही. बंद सर्वांनी हात जोडा, बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते.
Dutiyampi tatiyampi अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि। अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि।
त्रिसरणेन सदिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा पमादेन संपादेथ. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.